hatkanangaleमधून ठाकरेंच्या शिवसेनेकडून satyajit patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरी शिवसेना ठाकरे साहेबांचीच आहे आणि ही दाखवण्याची संधी आपल्याला मिळाली आहे, असं मत satyajit patil यांनी व्यक्त केलं आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
अखेर hatknangale Lok Sabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीनं उमेदवार जाहीर केलेला आहे. माझ्यासोबत अ, satyajit patil सरुडकर साहेब आहेत. साहेब, सर्वात पहिला अभिनंदन तुमचं. अ, शिवसेनेकडून ही उमेदवारी आपल्याला मिळते, ठाकरे गटाकडून आपण गेल्या अनेक दिवसांपासून इच्छुक देखील होता, काय आनंद?
सगळ्यात पहिल्यांदा मी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, काँग्रेस पक्षाचे आमचे ज्येष्ठ नेते असतील, राष्ट्रवादीच्या पवार गटाचे ज्येष्ठ नेते असतील, ह्या महा थोडक्यात या महाविकास आघाडीनं मला ही संधी दिली याबद्दल पहिल्यांदा मी या सगळ्यांचं पहिलं मनपूर्वक आभारी आहे, त्यांना मी धन्यवाद देईन आणि त्यांनी दिलेली संधी अजिबात वाया घालवणार नाही अशा प्रकारचा पक्का शब्द मी त्यांना देत आहे.
काय नेमकं आता आव्हान वाढतंय, कारण तीन उमेदवार या ठिकाणी असणार आहेत आपल्या विरोधामध्ये, त्या ठिकाणी दोन, एक तर विद्यमान खासदार आहेत, दुसरे raju shetti असणार आहेत, तर तिकडे वंचितनं देखील दिलेले आहेत कॅन्डिडेट. कसं पाहता या सगळ्या लढाईकडे तुम्ही?
नाही, दुरंगी तिरंगी चौरंगी हा प्रश्न महत्त्वाचा नाही. आज आमची महाविकास आघाडी एक संघ आहे. आज शिवसेना ठाकरे गटाची आज प्रचंड मोठी ताकद आहे, काँग्रेस पक्षाची ताकद मोठी आहे, राष्ट्रवादीची ताकद या ठिकाणी मोठी आहे. त्या माध्यमातून जरी दुरंगी तिरंगी चौरंगी काही झालं तर मला वाटतं की या ठिकाणी आमचा मतदार या ठिकाणी ठरलेला आहे, आमचा मतदार एकसंघ आहे आणि आमच्या तिन्ही मित्र पक्षामध्ये एक चांगला समन्वय आहे आणि त्या माध्यमातून दुरंगी तिरंगी चौरंगीचा या ठिकाणी आम्हाला काही फटका बसणार नाही. आमची भूमिका स्पष्ट आहे, आमची भूमिका आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाऊ. उद्धव साहेबांना या ठिकाणी पक्षफुटीच्या नंतर प्रचंड मोठी सहानुभूती मिळते, पवार साहेबांना मोठी सहानुभूती मिळते. या सगळ्या माध्यमातून या ठिकाणी आज जे काही राज्यात आणि आपल्या ह्या देशात जे घडते आज त्याच्या माध्यमातून आज जनतेमध्ये ह्या सरकारच्या विरोधात प्रचंड संतोष आहे आणि त्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी ह्या इलेक्शनला एक चांगलं यश मिळेल अशी माझी पक्की खात्री आहे.
raju shetti यांनी एकला चलोरेची भूमिका घेतली, ती एक तर भूमिका कुठंतरी तुमच्या आता फायद्याची झाली असं म्हणावं.
तसं या ठिकाणी फायदा तोटा ह्या विषयातला नसतो. शेवटी पक्ष आघाडी म्हटलं की पक्षाचा आघाडीचा जो काही निर्णय होतो त्या निर्णयाशी आपल्याला बांधील राहावं लागतं. आता यामध्ये शेट्टी साहेबांचं माझं व्यक्तिगत कोणतंही वांधं नाही, काही नाही. झेडपीला आम्ही एकत्र काम केलेलं आहे, विधानसभेला आम्ही एकत्र होतो आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी शेवटपर्यंत की आज सकाळपर्यंत आम्हाला अशाच बातम्या होत्या की अजूनही महाविकास आघाडीची चर्चा स्वाभिमान पक्षासोबत सुरू आहे आणि काहीतरी या ठिकाणी मार्ग निघेल अशी या ठिकाणी काहीतरी चर्चा सुरू होती. पण त्या माध्यमातून बघितलं आज या ठिकाणी दुर्दैवानं त्या गोष्टी घडू शकल्या नाहीत. नेमकं ह्या बैठकीमध्ये काय घडतं आम्हाला माहिती नसतं. ह्या सगळ्या वरिष्ठ पक्षाचे नेते मंडळी ह्या बैठकीत असतात त्यामध्ये आणि असं पूर्वी असं ठरलं होतं की हा जर पर्याय शेट्टी साहेबांचा ह्या ह्या युतीचा स्वाभिमान पक्षाबरोबरच्या हा जर या ठिकाणी आपला यशस्वी झाला नाही तर मात्र या ठिकाणी आम्हाला उद्धव साहेबांचे आदेश होते की आपण या ठिकाणी लढवायची झाली तर आपण सगळ्यांनी तयार राहा. आणि तशा प्रकारे स्वतः मला आमचे डॉक्टर मिंचेकर साहेब असतील, आमचे आमदार उल्हासदादा असतील, ह्या सगळ्या मंडळी या ठिकाणी सांगितलं होतं की शंभर टक्के आपण जर लढायचा निर्णय झाला तर आपण ठिकाणी तयार राहू आणि उमेदवारीचे निर्णय या ठिकाणी आम्ही वरती बसून घेऊ, ती उमेदवारी जाहीर करू आणि जो उमेदवार आपल्या महाआघाडीचा असेल त्याच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहावं अशी आम्हाला ताकीद देण्यात होती. त्या माध्यमातून माझी उमेदवारी जाहीर झाली. मला जरूर खात्री आहे आमचे सगळे सहकारी मित्र या ठिकाणी, हे सगळे मित्रपक्षांचे आमचे आमदार, माजी आमदार, ही सगळी मोठी टीम म्हणजे ही माझ्यासोबत काम करेल आणि आम्हाला मोठं यश यामध्ये संपादन होईल.
खरं तर एक महिना आता असणार आहे, आज तीन तारीख आहे, पुढचा एक महिनाभर तुम्हाला प्रचारासाठी वेळ मिळाला आहे. कशा पद्धतीने सगळं नियोजन आता तुम्ही करणार आहे? कारण काही दिवसांपूर्वी मेळावा देखील तुमचा झाला.
नाही, मतदारसंघ जरी मोठा असला तर राबणारे कार्यकर्ते, मित्रपक्षांचे मोठे नेटवर्क या सगळ्याच्या माध्यमातून मला वाटते ह्या मोठ्या मतदारसंघात पोचणे हा काय हे काय फार मोठं आव्हान नाही. आता मागच्या खेपेला आपण बघितलं असेल, मागच्या खेपेचं उदाहरण आहे, एकवीस दिवसामध्ये या ठिकाणी उद्धव साहेबांनी एका उमेदवारांना तिकीट दिलं आणि त्यांना सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मिळून त्यांना खासदार केलं. त्यामुळे या ठिकाणी वेळेपेक्षा या ठिकाणी आज आपली नेटवर्क ही अतिशय स्ट्रॉंग आहे आणि सगळ्यांचा आमचा समन्वय आहे. आणि आम्हाला या ठिकाणी थोडीशी अपेक्षा होती की जरी आम्ही उमेदवार नसलो तरी कोणतरी महाविकास आघाडीचे उमेदवार असणार आहे. त्यामुळं इथून मागचं जे काही एक दोन महिने आम्ही काही स्वस्थ बसून नाही, आमच्या सगळ्यांच्या ठिकाणी या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये ह्या तिन्ही पक्षांचा समन्वय सुरू आहे आणि त्या माध्यमातून इलेक्शनला आम्ही हे शंभर टक्के तयार होतो. फक्त उमेदवाराची या ठिकाणी आम्हाला प्रतीक्षा होती, आज ती या ठिकाणी संपलेली आहे.
कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.